अहमदनगर कल्याण महामार्गावरील पिंपळगाव जोगे फाट्याजवळ काल सकाळी 8:15च्या सुमारास कल्याणच्या दिशेने येणारी ब्रिझा कार MH 43 CG 2913 व नगरच्या दिशेने जाणारी खाजगी बस MH 47 BL 4251 यांची समोरासमोर धडक झाली. या भीषण अपघातात भाग्यश्री गायकवाड, वय 18, राहणार कळंब, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर व कुसुम मारुती शिंगोटे, वय 55, राहणार बदगी बेलापूर, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर यांचा जागीच मृत्यू झाला. तर पुणे येथे उपचारादरम्यान सविता साहेबराव गायकवाड, वय 38 वर्ष, राहणार कळंब, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर व सुनीता कारभारे हाडवळे, वय 57, राहणार लिंगदेव, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर यांचा मृत्यू झाला. साहिल गायकर, वय 22, साहेबराव गायकर, वय 42 हे दोघे गंभीर जखमी झाले आहेत. तर बसमधील 4 ते 5 जण किरकोळ जखमी झाले आहेत. त्यांच्यावर आळेफाटा येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पुढील तपास ओतूर पोलिसांचे सहाय्यक पोलीस निरीक्षक लहू ताटे आणि त्यांचे सहकारी करीत आहेत. Bureau report, Zanzavat news, Otur.
Otur police station हद्दीमध्ये आज दिनांक 4/8/24 रोजी सकाळी 8:15 वाजण्याच्या सुमारास अपघात झालेला आहे. सदरचा अपघात हा दोन वाहनामध्ये झालेला आहे, टेम्पो ट्रॅव्हल्स बस आणि ब्रिझा कार. ब्रिझा कार ही नगरकडून कल्याणकडे जात होती आणि टेम्पो ट्रॅव्हल्स बस ही कल्याणकडून नगरकडे येत होती. ते ओव्हरटेक करण्याच्या अनुषंगात त्या वेळेस तो अपघात झालेला आहे. त्याच्यामध्ये ब्रिझा कारमध्ये एकूण 6 व्यक्ती होत्या, त्यात 4 महिला आणि 2 पुरुष. यातील 2 महिला ह्या मयत झालेल्या आहेत. मयत इसमांची नावे अशी आहेत: भाग्यश्री साहेबराव गायकर, वय 18 वर्ष, राहणार कळंब, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. दुसरी महिला आहे कुसुम मारुती सिंगोटे, वय 55 वर्ष, राहणार बदकी बेलापूर, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. आणि बाकी इतर त्यांचेच नातेवाईक आहेत, ते जखमी असून त्यांना आळेफाटा या ठिकाणी उपचार चालू आहे. टेम्पो ट्रॅव्हल्समध्ये त्याचा जो चालक आहे तो सेफ आहे, क्लीनर जखमी आहे आणि बाकीचे इतर 6 ते 7 इसम जखमी असून त्यांच्यावरती आळेफाटा येथील रुग्णालयात औषधोपचार चालू आहेत. सध्या घटनास्थळी शांतता आहे. वाहतूक सुरळीत करण्याचं काम आपण केलेलं आहे. दोन्ही वाहनं आपण साईडला लावलेले आहेत. कायदा आणि सुव्यवस्थेचा कोणताही प्रश्न नाही. चालकांनी ही खबरदारी घेतली पाहिजे, त्यांनी आपल्या वेगावरती नियंत्रण ठेवलं पाहिजे. आणि सध्या विजिबिलिटी कमी आहे, धुकं असल्यामुळे, पाऊस चालू असल्यामुळे कल्याणनगर हायवेवरती कधी कधी अचानक समोरची वाहनं अचानक ओव्हरटेक करताना समोर येतात, त्यावेळेस त्यांनी धोकादायकरित्या ओव्हरटेक नाही केलं पाहिजे.